आता नुकत्याच झालेल्या पावसाळ्याच्या अनुषंगाने चिखलातल्या संसाराला. आसमाने संकटाने चिंता करू नये माणसाची, आसमाने संकटाने चिंता करू नये माणसाची, तुंबलेल्या पुरामध्ये भीती कुणाला मरणाची, तुंबलेल्या पुरामध्ये भीती कुणाला मरणाची. आसमाने संकटाने चिंता करू नये माणसाची, आसमानी संकटाने चिंता करू नये माणसाची, तुंबलेल्या पुरामध्ये भीती कुणाला मरणाची, तुंबलेल्या पुरामध्ये भीती कुणाला मरणाची. कशी झाली ताटातूट, कशी झाली ताटातूट, कुठे शोधावी नाती, कशी झाली ताटातूट, कुठे शोधावी नाती, रंग भरल्या जीवनात कुणी कालवली माती, रंगच भरल्या जीवनात कुणी कालवली माती. हा खेळ आसमानी, हा खेळ आसमानी, कोण देईल आधार, हा खेळ आसमानी कोण देईल आधार, मोडलेल्या वाशाला म्हणता येईल का घरदार, मोडलेल्या वाशाला म्हणता येईल का घरदार. मोडलेल्या घराला भीती कुठल्या चोरांची, मोडलेल्या घराला भीती कुठल्या चोरांची, आठवणीतल्या ओंजळीत दुःख भरली पोरांची, आठवणीतल्या ओंजळीत दुःख भरली पोरांची, आठवणीतल्या ओंजळीत दुःख भरली पोरांची. पापणीच्या पंखात कशी निजली तानुली, पापणीच्या पंखात कशी निजली तानुली, आग लागली पोटात कशी जगल मावली, आग लागली पोटात कशी जगल मावली. जेव्हा भावाचा पदर कसा वाऱ्यावर पडला, जेव्हा भावाचा पदर कसा वाऱ्यावर पडला, माणसं कुजली पाण्यात सारा संसार सडला, माणसं कुजली पाण्यात सारा संसार सडला. पळपळ रे पाण्या नाही सोसत जळ, पळपळ रे पाण्या नाही सोसत जळ, संसाराला कोण आता, चिखलातल्या संसाराला कोण देईल बळ, चिखलातल्या संसाराला कोण देईल बळ. दुःख गेलं दूरदेशी मदतीचा पूर आला, दुःख गेलं दूरदेशी मदतीचा पूर आला, वाटपाच्या दंगलीत जीव कासावीस झाला, वाटपाच्या दंगलीत जीव कासावीस झाला. माय पुसती आसव तान मांडीवर झोपलं, माय पुसती आसव तान मांडीवर झोपलं, विनाशाच्या पापाला कोण म्हणील आपलं, विनाशाच्या पापाला कोण म्हणील आपलं. सारं चिखलात खपलं कशी जुळवावी नाती, सारं चिखलात खपलं कशी जुळवावी नाती, माणसाच्या कळपाला माणसाची भीती, माणसाच्या कळपाला माणसाची भीती, माणसाच्या कळपाला माणसाची भीती. धन्यवाद.
आसवाने संकटाने चिंता करू नये माणसाची. त्यांच्या कवितेत आसव आलं, दुःख आलं, या सगळ्या भावना, दुःख आलं, या सगळ्या भावना आलेल्या आहेत. पण आसवा जेव्हा आपण म्हणतो तेव्हा आसव म्हणजे अश्रू. पण कशी व्याख्या केली आहे अश्रूंची बघा. मनात झालेल्या वेदनेमुळे, मनाला झालेल्या वेदनेमुळे अंतःकरणात उडालेली दुःखाच्या वादळाने अंतःकरणात उडालेली गरम धूळ थंड करण्याकरता बरसलेला पाऊस म्हणजे अश्रू. ही अश्रूची व्याख्या तर त्यांनी एका आसवामध्ये मांडली, पण त्याच्यात किती गहन एखाद्या कवीने म्हटलेलं आहे. चला सर, धन्यवाद. छान.
कालच सर म्हणाले होते की तुम्ही जर इथं समोर बसलेले असताना टाळ्या वाजवल्या नाहीत सादरीकरण करणाऱ्या कवीसाठी आणि तुम्ही वर आल्यावर खालच्या लोकांनी टाळ्या वाजवल्या नाहीत तर काय होणार, कसं वाटणार आहे? त्यासाठी आपल्याला आनंद होण्यासाठी दुसऱ्याला आनंद द्या. यानंतर येत आहेत दुर्गा पवार निवघेकर, त्यानंतर किरण प्रभाकर.